आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांचे चिरंजीव आविष्कारजी भुसे यांनी डोंगाळे घटनेसंदर्भात निषेध आंदोलन करत नॅशनल हायवे 3वरती रास्ता रोको आंदोलन आज सकाळीपासून सुरू केलं होतं. या दरम्यान पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये काही चकमक बघावयास मिळाली आणि या दरम्यान आविष्कारजी भुसे यांना या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. त्यांच्या समवेत काही शिवसैनिक, युवा सैनिकांना या ठिकाणी देखील पोलिसांतर्फे अटक करण्यात आली आहे. आणि या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी कुणाल निकम आपल्यासोबत जोडले जात आहेत. त्यांच्याशी आपण या घटनेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. कुणालजी निकम, प्रथमतः मी आपले प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. काय नेमकी प्रकार घडला? आपण त्या ठिकाणी आंदोलन करत होतात, नेमकी काय ठिकाणी त्या ठिकाणी नेमकी कसा प्रकार घडला, काय होती परिस्थिती आणि काय सांगता येईल या संदर्भात?
आपल्या डोंगाळे गावातील चिमुरडीला न्याय मागण्यासाठी मालेगावातील संपूर्ण युवा सैनिक आविष्कार भाऊ भुसे त्यांचा मित्र परिवार नॅशनल हायवे 3 वर रस्ता रोकोसाठी जमली होती. तिथं अध्यक्ष लहान चिमुरड्यांनी काही भाषण वगैरे केले. तिथं आपले सिंधू साहेब, सर्व पोलीस प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित होतं व मागण्यांचा कागद वाचून दाखवल्यानंतर पोलीस प्रशासनाने असं सांगितलं की आम्ही लेखी स्वरूपात तुम्हाला मागण्या देतो, पण लेखी स्वरूपात मागणी देत असताना त्या मागण्या प्रभावी व नव्हत्या, त्यामुळे सर्व नागरिकांनी रस्ता रोको म्हणून उठण्यास नकार दिला. पोलिसांनी बळाचा वापर करून आविष्कार भाऊ भुसे व त्यांच्यासोबत आंदोलक करते होते त्यांना सगळ्यांना अटक केली आहे आणि पोलिसांमध्ये व आंदोलकांमध्ये थोडी चकमक झाली, धक्काबुक्की झाली त्या ठिकाणी व अखेर आविष्कार भाऊ यांना अटक करण्यात आली व त्यांना आता कॅम्प पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जाण्यात आलं आहे. आणि तिथं मोठ्या प्रमाणे आविष्कार भाऊ भुसे यांचा मित्र परिवार मोठ्या प्रमाणे जमा झालेला आहे. आता समजेल पुढे आता या प्रकरणाचं काय होतं ते.
नेमकी आविष्कार भाऊ भुसे समर्थक, युवा सैनिक, शिवसैनिकांमध्ये नेमकी काय भावना आहेत?
अतिशय चिमुरडीला न्याय मिळण्यासाठी अतिशय फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालून त्या चिमुरडीला न्याय मिळावं या भावनेसाठी सगळे आविष्कार भाऊ या उतरले होते या आंदोलनामध्ये.
नक्कीच.
आणि भाऊंना अटक झाल्यामुळे तर एक थोडंसं वातावरण कुठेतरी हाताच्या बाहेर गेलेलं सारखं वाटतंय. आता त्वरित जर भाऊंना सोडलं नाही तर मग आता आविष्कार भाऊ मित्र परिवार काय भूमिका घेते आता ते समजेलच आपल्याला.
धन्यवाद कुणालजी माहिती दिल्याबद्दल.
अत्यंत मोठी घटना आताची मालेगावमधील ही घटनेला म्हणता येईल. या घटनेसंदर्भात नेमकी पुढे काय होते हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.